लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम रविवारी जाहीर होताच राष्ट्रवादी काँग्रेसनं आपल्या पहिल्या 9 उमेदवारांची संभाव्य यादी तयार केली आहे. यामध्ये पक्षाचे विद्यमान खासदार धनंजय महाडिक, उदयनराजे भोसले, सुप्रिया सुळे यांच्याबरोबरच नवखा उमेदवार पार्थ पवार याचंही नाव आहे. संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या माढा मतदारसंघाचा मात्र यात समावेश नाही.
लोकसभा निवडणूक जाहीर होताच राष्ट्रवादी काँग्रेसनं आपल्या हालचाली गतिमान केल्यात. माढामधून निवडणूक लढवणार नसल्याचा निर्णय पक्षाध्यक्ष शरद पवार यांनी जाहीर केलाय. तसंच मावळमधून पार्थ पवार यांचंही नाव सोमवारी जाहीर केलं. यापाठोपाठ आज पक्षानं पहिल्या 9 उमेदवारांची यादी तयार केल्याचं वृत्त आहे. यामध्ये पवार कुटुंबातील सुप्रिया सुळे आणि अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार यांच्या नावाचा समावेश आहे. याचबरोबर Kolhapur आतून विद्यमान खासदार धनंजय महाडिक आणि साताऱ्यातून उदयनराजे भोसले यांचं नाव कायम आहे. माढा मतदारसंघाचा समावेश मात्र या पहिल्या यादीत नसल्यामुळं सर्वांचं लक्ष या मतदारसंघातील संभाव्य उमेदवाराकडे लागलंय. दरम्यान शरद पवार यांनी निवडणुकीतून माघार घेतली असली तरी पवारांचे थोरले बंधू आप्पासाहेब पवार यांचा नातू रोहित पवार यांनी मात्र कार्यकर्त्यांच्या प्रेमाचा विचार करून निर्णय बदलावा असं आवाहन सोशल मीडियावरून आपल्या आजोबांना केलंय.